सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिर्विद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथम्. विवेकानि जानी सुघटित समाजाटिकविले महासिद्धांताचे हृदय रसिकत्व उकलिले लसद्भक्ती ज्ञाने तरतरविला भागवत तरू तया ज्ञानीशाती विमलमतिने वंदन करू. जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चित्तचोर प्रभू जय जय माखन चोर.
बोल वृंदावन बिहारी लाल की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, शुकाचार्य महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम द्वारिकाधीश भगवान की जय, राष्ट्रसंत भगवान बाबा महाराज की जय। नमः पार्वती पते हर हर महादेव। बोल बजरंग बली की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर भगवान बालकृष्णांची वाङ्मय प्रतिमूर्ती अर्थात श्रीमद् भागवत महापुराण कथा आपण श्रवण करीत आहात. आज कथा ही समारोपाकडे प्रस्थान करत आहे. अर्थात कथेचा सातवा दिवस आहे. सातव्या दिवसातलं हे दुसरं सत्र या ठिकाणी प्रगट झालेलं आहे. आपण सर्व भाग्यवान आहात की गेली 7 दिवस भगवंताच्या चरण सानिध्यामध्ये त्या परमात्म्याचे गुणानुवाद तुम्ही आम्ही श्रवण करीत आहात. प्रत्यक्ष करुणावरुणालय आनंद घन सचिदानंद गहन परमात्मा भगवान श्रीकृष्ण यांच्या उपस्थितीमध्ये ही अवीट रसभरीत असणारी गोड कथा तुम्ही आम्ही ऐकत आहोत. भगवंताची कथा आणि भगवंताचं चरित्र अवीट आहे, अवीट बरं का? काय आहे अवीट? कितीही वर्ष तुम्ही भगवंताचं चरित्र ऐकलं तर तुम्हाला आम्हाला त्या चरित्राचा वीट येणार नाही. असं अवीट असणार चरित्र म्हणजे श्रीमद भागवत कथा. गेली 35 वर्ष, बरोबर आहे बरोबर दादा? हो यजमान, गेली 35 वर्ष तुम्ही आम्ही या पावन पवित्र भूमीमध्ये एक कथा झाली की दुसरी कथा. कथा मात्रिक जीवनम, केवळ कथा आणि कथाच श्रवण करत आलेले आहोत, तरीही अजून सप्ताहाची सांगता झाली की पुढच्या वर्षीच्या नियोजनामध्ये कथेकडे तुम्ही आम्ही प्रस्थान करतो. ते डोळे, ते कान, ते मन पुन्हा पुन्हा त्याच ज्ञानरूपी सरोवरामध्ये, भक्ती प्रेमरूपी सरोवरामध्ये डुबकी घेण्यासाठी, स्नान करण्यासाठी तुम्ही आम्ही आतुरतेने पुढे सरसावतो. अशी ही अवीट असणारी कथा. अवीट गे माय विटेना, कधीही वीट येणार नाही अशी भगवंताचं दिव्य चरित्र. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद्भागवती कथा. सतत पुन्हा पुन्हा सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद्भागवती कथा पुन्हा पुन्हा ऐकावी, तिचे गुणानुवाद करावे, श्रवण करावी, मनन करावं, निधिध्यासन करावं, तत्व पदार्थ शोधन करावं आणि आपल्या मस्तीमध्ये, आनंदामध्ये तुम्ही आम्ही रममान व्हावं. सबंध वर्षाची चार्जिंग म्हणजे ही कथा. सबंध वर्षभर जी लागणारी ऊर्जा आहे जीवाला, ती ऊर्जा म्हणजे भगवंताची ही कथा आहे. गोड आहे. जगद्गुरु तुकोबारायासारखा महात्मा देखील बोलून जातो, सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा.
सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम
तिने सदा चित्ता समाधान, तिने सदा चित्ता समाधान, सर्व सुख द्याळू सर्व अलंकारू, सर्व सुख द्याळू सर्व अलंकारू.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान,
क्या बात है.
सर्व सुख सर्व अलंकार, सर्व सुख सर्व अलंकार.
आनंदे निर्भय फुल्लत सो, आनंदे निर्भय. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात की आम्ही आमच्या जीवनामध्ये सतत भगवंताचा जयघोष करतो, जय श्रीकृष्ण, राधे राधे. त्याच्यामुळं, त्या घोषामुळं, त्या कथेमुळं तेने सदा चित्ता समाधान. आमचं चित्त हे सदैव समाधानी आहे. हो, आणि याचा परिणाम सांगितला माझ्या महाराजांनी, आमच्या जीवनामध्ये सर्व सुख आहे, सर्व सुख. सर्व सुखी आजी येथे जी रुळली. हो, सर्व सुख, सर्व ऐश्वर आमच्या जीवनामध्ये आहे. सर्व सुख द्यालू, सर्व अलंकार, अलंकाराला हे कमी नाही. आमच्या अंगावर कितीतरी अलंकार आहेत, अलंकार. हे अलंकार सामान्य नाहीत. सुवर्णाच्या अलंकाराला काय करता?
आपल्या मराठवाड्यामध्ये. आणि खरं पाहिजे तर मराठवाड्यातली जी संस्कृती आहे ती विशेष आहे. आजही डोक्यावर पदर, सौभाग्यवतीचे अलंकार हो अंगावर परिधान करणाऱ्या तुमच्या आमच्या स्त्रिया, मराठवाड्याचा काही भाग आणि त्यातले त्यात वंजारी समाजाचा भाग असणारी गावं जर पाहिली तर अगदी सर्व गुण संपन्न असणारी आपली लोक. अलंकाराविषयी बोलावं, आपल्याकडे सौभाग्यवती स्त्रिया गळ्यामध्ये सौभाग्यवतीचं लेणं तर लेतातच बर का, परंतु त्याही पेक्षा पायामध्ये वाळे आता राहिले नाहीत वाळे. हो, आताच्या पोरीच्या पायात जर वाळे टाकले, मी म्हणतो पोरीला चालता येणार नाही दादा. हातामध्ये काकण पाटल्या, जुना काळ होता. कानामध्ये झुमके म्हणा, रिंगा म्हणा, आणि महाराज त्या स्त्रीला शोभा यायची ती नाकातल्या नथीद्वारे. नथ आता नथी राहिल्या नाहीत, आता नथ गेली, महबूबा आला. एका एका तोळ्याच्या सोन्याच्या नथी आजही काय आमच्या माता माऊल्या आज्या घालणार आहेत. तुम्ही जालना कन्नड त्या परिसरात जर पाहिलं का आदिनाथ भाऊ, एका तोळ्याची नथ सोन्याची नाकामध्ये एवढी असते, एवढी हातात जेवढं काकण आहे हनवटीला खाली येते. कोरीव कुंकू कपाळावर. आता काय महाराज, टिकली तर टिकली नाही, आता सगळे नवरे ते स्नानघराच्या दरवाजालाच आहेत लटकलेले सगळे नवरे. पोरी जाता स्नान करायला, काढली टिकली, लाव तिथं दरवाजाला पाठीमागून चिटकलेली. अरे तुमचं सौभाग्यवतीचं लेणं आहे, तुमची श्रद्धा आहे ना, असू द्या ती टिकली, ती कुठं पण टाकता का तुम्ही, कुठं पण लावता का? नाही.
रात्रंदिवस त्याच्यासाठी तुम्ही मनोकामना करणाऱ्या सौभाग्यवती स्त्रिया, ते तुमचा अलंकार आहे, अलंकार. तसं आमच्या वैष्णवांचे अलंकार आहेत. पवित्र गळ्यामध्ये तुळशीची माळा हे आमचा अलंकार आहे, अलंकार. रामकृष्ण महाराज तसं बोलले तुकोबाराय. वैष्णवांची भूषणे, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा हे वैष्णवांचं पहिला अलंकार आहे. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा हार मिरविती गळारी बरका. हे अलंकार आहेत, अलंकार. सर्व सुख ल्यालू सर्व अलंकार. कथेचा परिणाम आनंदी निर्भय डुलत असो. त्या कथेच्या आनंदामध्ये बस आनंदामध्येच तुम्ही आम्ही डुलत राहणार आहे. निर्भय अवस्था. ज्यांनी कथा श्रवण केली महाराज, त्याच्या जीवनामध्ये भय शिल्लक राहिलं नाही, भय दुःख शिल्लक राहिलं नाही. दुःख ते कैसे नये स्वप्नासी, भुक्ती मुक्ती कामारी झाल्या दासी. मी प्रमाणाशिवाय बोलणारा महाराज नाही. गबाळ गोळा करून आणून ती मला नाही आवडत. त्यांचे वर्म तू आम्हा पासी, सुखी राहिला प्रेमाची. आलं का लक्षामध्ये? अरे तू आमच्यामध्ये राहिलास, जन्म घेतलास, युवा अवस्था प्राप्त घेतलीस, तारुण्य घेतलंस, आमच्या सोबत खेळलास, जेवलास, भांडण केली, तंटे केली आणि आमच्यामध्येच रममाण झालास. कोण? तो परमात्मा. किती रमला महाराज, त्याला पण कळाला नाही. भगवान श्रीकृष्ण ज्या गोकुळामध्ये प्रगट झाले त्या भगवंतालाही कळालं नाही.
की आपण किती रममाण झालो. पाहता पाहता 16,108 विवाह भगवंतांनी केले. किती आता किती रममाण व्हावं, एवढा मोठा प्रपंच भगवंतांनी उभा केला द्वारकेमध्ये. प्रत्येक धर्मपत्नीला वेगळा प्लॉट, रूम नाही, स्वतंत्र प्लॉट, 1 BHK, 2 BHK, 3 BHK, attach संडास बाथरूम, सगळं मधीच, बाहेर कुठं जायचं नाही. कपडे धुवायला वॉशिंग मशीन, मशीन मध्ये कपडे टाकले की बस, मजा होती मुंबईमध्ये. माणसं देखील धुवायच्या मशीन आल्या आता. लय तुम्हाला कंटाळा असेल ना, मशीन मध्ये उडी मारायची, स्नान करून बाहेर. भगवंतांनी प्रत्येकाला राजमहाल, सगळ्या सुविधा, एअर कंडिशन सुविधा. भगवंताचा ऐश्वर्य आहे महाराज, भगवंताचं ऐश्वर्य सामान्य आहे. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य जे साही गुणवरी वसती जीत. सुवर्णाची नगरी म्हणजे द्वारका. काय ऐश्वर्याला कमी आहे महाराज. भगवंताच्या दासी तुम्ही पहा, लक्ष्मीच्या दासी ज्ञानोबारायांनी 9व्या अध्यायामध्ये वर्णन केल्या. तिया खेळता करीती घरकुली जया नामे अमरपुरी ठेविली. का इंद्रादिक भावली त्यांनी सहज खेळता खेळता जर एखादं घर बनवलं तर तिचं नाव अमरावती आहे. अमरावती काय नाव काय? अमरावती. एवढं ज्यांच्या घरी दास्यत्व करणाऱ्या म्हणजे काम करणाऱ्यांचं ऐश्वर्य आहे, ताकद आहे, त्या भगवंताचं ऐश्वर्य केवढं असेल. मला विस्तार तिथं नाही करायचा. भगवान एवढे रममाण झाले की भगवंताचा परिवार प्रत्येक धर्मपत्नीला 10 मुलं भगवंताला झाली. किती झाली? बरोबर आहे का महाराज? तुम्ही बारकाईने चिंतन केलेलं आहे म्हणून बरं का. आमच्याकडे कधी कधी अनावधानाने कमी जास्त होते असेल बरं का, मी म्हणत नाही होत नाही, कारण मनुष्य हा कधी कधी बोलण्यामध्ये कमी अधिक होत असत. प्रत्येकाला 10 मुलं, 16,108 करा बरं 10 किती झाले? 1,61,080. अख्खा मतदारसंघच पट्ट्याचा. विधानसभा काय, लोकसभा काय. आता यांच्या जर म्हणजे भगवंताच्या जर सुना वगैरे जर पकडलं तर कुठे गेलं मतदान ते? हा अपार परिवार भगवंताचा, ऐश्वर्य संपन्न भगवान द्वारकेमध्ये विचार करतात.